कार्यकर्त्यांच्या शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय जोश येत नाही आणि शिवाजीराव नाईक साहेबांच्या गटामध्ये तर अजिबात येत नाही. म्हणून शिवाजींच्या नावानं सुरुवात. शिराळा तालुक्याचा आज हा पहिला आपल्या सर्वांच्या समोर असलेला या ठिकाणी मेळावा, प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आदरणीय नाईक साहेबांच्या नियोजनाखाली आणि मार्गदर्शनाखाली इथं पार पडते. या बैठकीसाठी उपस्थित असणारे ज्येष्ठ आदरणीय उदयसिंह नाईक काका, उपस्थित असणारे प्रतापसिंह पाटील साहेब प्रदेश कार्यकारिणी सदस्य रणजितसिंह नाईक साहेब, सचिनजी जाधव साहेब ज्यांचं मनोगत आत्ताच या ठिकाणी पार पडलं, ते आरपीआयचे जिल्हा उपाध्यक्ष, उपस्थित असणारे सुधीरजी कांबळे साहेब, आमचे शिवसेनेचे सन्माननीय मुकुंदजी निळकंठ साहेब, संतोषजी हिरुगडे साहेब, उपस्थित सुनीलजी निकम साहेब, सन्माननीय भाजपा तालुका प्रमुख सुखदेव पाटील साहेब, उपस्थित रघुनाथ पाटील साहेब, प्रल्हाद पाटील साहेब, पार्थ शेटे साहेब, सागरिका पाटील ताई, उपस्थित असणारे श्री प्रणवजी कोंडे साहेब, समोर उपस्थित असणारे शिराळा विधानसभा मतदारसंघातील सर्व गावागावातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनी, मी फार काळ आणि फार वेळ आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार नाही, कारण विस्तृतपणे आदरणीय नाईक साहेबांनी आपलं या ठिकाणी मनोगत या ठिकाणी साध्या पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं आपल्या समोर मांडलं. मी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं दर्शन घेण्यासाठी आणि भेट घेण्यासाठी इथं आलो आहे. साहेब, महाराष्ट्रामध्ये अनेक तालुके आहेत, अनेक जिल्हे आहेत, अनेक राजकारणी मंडळी आहेत जे आपापल्या पद्धतीनं आपापल्या मतदारसंघामध्ये राजकारण करतायत, समाजकारण करतायत. प्रसंगाला परमेश्वर हुडकावा असं या ठिकाणी लोक बघतात. प्रसंगाला उभा राहील पाठीशी तोच परमेश्वर. मी विचार करत होतो, एका कार्यकर्त्याला येताना गाडी घातला आणि त्याला विचारत होतो की नाईक साहेबांच्यावर तुमची एवढी श्रद्धा का? तर त्यांनी मला दिलेलं उत्तर, साहेब तुमचं खऱ्या अर्थाने इतक्या राजकीय वर्षाचं गुपित सांगून जातं. तो मला सांगत होता, स्वामी समर्थांची एक लाईन आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. ज्या ज्यावेळी एखाद्या कार्यकर्त्यावर प्रसंग येईल त्या त्यावेळी नाईक साहेब छातीची ढाल करून माझ्या पाठीशी उभे राहिले, प्रसंगाला उभे राहिले. आणि म्हणून मी विचारलं, आज नाईक साहेब एका अडचणीच्या काळात जात आहेत, तुमची प्रतिक्रिया काय? तर त्यावर त्या कार्यकर्त्यानं मला सांगितलं, आमचा देव अडचणीत आहे देव देवाला सुरक्षित राहिला पाहिजे, याच्यासाठी आम्ही त्याच्यासाठी चांदीची ढाल करून उभे राहतो. कार्यकर्त्याची असणारी नेत्याविषयीची श्रद्धा आणि तुमची असणारं कार्यकर्त्याच्या विषयीचं प्रेम हे अतूट आहे. मी अशी खरेच कमी कार्यकर्ते देशभरामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पाहिले की कार्यकर्ता नेता अडचणीत आला की त्याला सोडून जाणारे अनेक कार्यकर्ते मी पाहिले, पाठ फिरवणारे अनेक नेते अडचणीतल्या कार्यकर्त्यांच्यावर मी पाहिले, पण एकमेकावर सुख दुःखामध्ये एकमेकाबरोबर राहण्याचं जर या ठिकाणी कुठल्या तालुक्यामध्ये उदाहरण असेल तर ते शिवाजीराव नाईक साहेबांच्या तालुक्यामध्ये आहे. मी कार्यकर्ता नेत्याची पाठ फिरवत नाही आणि नेता सुद्धा कार्यकर्त्याकडे पाठ फिरवून जात नाही. मला मनापासूनचा आनंद आहे की आज या कार्यकर्त्यांच्या समवेत तुमच्या समवेत येण्याचा एक कार्यक्रम आपण मला इथे एक संधी या ठिकाणी मिळवून दिली. आपल्याला साहेब आठवत असेल, खासदार माने साहेबांचा उल्लेख आपण त्या ठिकाणी केला. खासदार माने साहेब जिल्हा परिषदेला आपण अध्यक्ष असताना त्या ठिकाणी खासदार म्हणून काम करायचे आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाचे ते खासदार झाले होते. मी जिल्हा परिषदेचा ज्यावेळी सदस्य झालो, यशदाला ट्रेनिंग होत असे आणि मी कार्यकर्ता होतो आणि ट्रेनर आमचा कोण असेल तर शिवाजीराव नाईक साहेब आम्हाला ट्रेनिंग देत होते. महाराष्ट्रातले असंख्य कार्यकर्ते धैर्यशील मानेसारखे, ज्यांना राजकारणामध्ये समाजकारणामध्ये त्यांची सुरुवात करायची आहे, ज्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेचा गाडा समजून घ्यायचा आहे, त्यांना जर ट्रेनिंग महाराष्ट्राच्या समोर आदर्श म्हणून कोण देत असेल तर त्या काळामध्ये माझा पहिला राजकीय ट्रेनर कोण असेल समाजकारणाच्या बाबतीतला तर ते तुमचे नेते आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब आहेत. हे मला अभिमानानं सांगायचं. माझा पाया खर्च केला. राजकारण तर सगळेच आपण करतो, पण समाजकारण आणि त्याचबरोबर असणारी सामाजिक व्यवस्था हे समजून घेण्यासाठी, तो गावगाडा समजून घेण्यासाठी एखादा शिक्षक चांगला लागतो. लोकसभेला जायचं आहे, त्याला गल्ली तरी माहिती आहे का दिल्लीची भाषा बोलतोय, गावगाडा कसा चालतोय, बारा मुलके कसे चालतात, अठरा पगड जातीच्या समस्या काय आहेत, गावगाड्यामध्ये एखाद्या माता भगिनीची अडचण असेल, वडीलधाऱ्यांची असेल, एखादी गट्टर जरी तुंबली तर आता इथं ग्रामपंचायत सदस्य इथं उपस्थित आहेत, गटर तुंबली सुद्धा साहेब तर शिव्याचा आहे ग्रामपंचायत सदस्याला घरपोच असतो, कारण त्याची गटर अडू दे, त्याचं पाणी अडू दे, त्याला एखादा प्रसंग घरामध्ये येऊ दे, ग्रामपंचायत सदस्य हा पहिला धावून येणारा या ठिकाणी माणूस असतो की जिथं त्याला हक्कानं बोलवता येत असतं. मी आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगेन, जो ग्रामपंचायतीला उभारलाय, खासदारकीला उभारणं सोपं आहे, पण ग्रामपंचायतीला निवडून येणं फार अवघड. खासदारकीला हजारो लोक मतदान करत असतात, लाखो मतदारांचं या ठिकाणी क्षेत्र असतं, अनेक लोक चांगला दुरून डोंगर साजरा दिसतोय म्हणून काही वेळा आपण या ठिकाणी मतदान करतो. काय नाही बरं आहे, मागच्या वेळेपेक्षा हे बरं होतं, त्याच्यापेक्षा ते बरं असेल, प्रयोग करत राहतो. पण मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन प्रत्येक वेळा लांबून दिसणारी गोष्ट चांगलीच असेल असेल, पॅकेज चांगला आहे म्हणून आपलं प्रोडक्ट चांगला असेल असेल. लांबून सांगणारी लोक मागच्या दहा वर्षापूर्वी आपल्यापर्यंत आली, तुमची त्यांची ओळख नव्हती, तुम्ही त्यांना लांबून पाहत होता, त्यांचा विचार या ठिकाणी सर्वदूर या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करत होता. एक शेतकऱ्याच्या पोराला न्याय द्यावा म्हणून काही वेळा या ठिकाणी समाज एकत्र झाला, पण आज अशी परिस्थिती आहे, ज्या शेतकऱ्यांनी त्यांना निवडून दिलं त्या शेतकऱ्याच्या पोरांनाच सोडून ते नेतृत्व बाजूला गेलं. ही वस्तुस्थिती आपण या ठिकाणी बघतो. मी कुणावर टीका करणार नाही, मी स्वतः शेतकरी कुटुंबात जन्माला आलो. बाळासाहेब मानेंचा कुठला साखर कारखाना नाही, माने वहिनींचा कुठला साखर कारखाना नाही, सूतगिरणी नाही, दूध संघ नाही. माने साहेबांनी पंचवीस वर्ष लोकसभेचं राजकारण केलं, माने वहिनी दहा वेळा दहा वर्ष या ठिकाणी लोकसभेचं राजकारण केलं. कशाच्या जीवावर आम्ही हे राजकारण करू शकलो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये? तर माझ्या सांगलीमध्ये राहणाऱ्या माझ्या बांधवाला मला मुद्दामून सांगायचं आहे, बहुजन समाजाच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा कारखाना माने साहेबांनी तयार करून ठेवला होता की जो कुठल्याही जातीपातीचा नाही, पंथाचा नाही, जो माणूस कार्यकर्ता आहे त्याच्या पाठीशी ढाल होऊन म्हणून उभं राहण्याचं काम माने साहेब आयुष्यभर करत राहिले आणि त्यांच्या विचाराची पगडा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनावर आहे. माने वहिनींचा चिरंजीव म्हणून त्याला मदत करायची आहे काय? खासदारांचा नातू म्हणून त्याला मदत करायची आहे काय? काय त्यांचं काम असेल ते कोल्हापूर जिल्ह्यात असेल, आमच्या जिल्ह्याशी या मुलाचा काय संबंध आहे? नाईक साहेब, मी या ठिकाणी मुद्दामून सांगेन, कर्तृत्वान माणसाला सीमा असत नाही. ज्या भूमीमध्ये शिवाजी महाराज जन्मले त्यांनी महाराष्ट्राच्या एका भूमीमध्ये जन्म घेतला, पण त्यांनी स्वराज्य निर्माण करत असताना ते बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य तयार करत असताना सर्व समावेशक तयार केलं होतं. धैर्यशील माने कुठल्या नदीच्या ह्या कल्याण जन्माला आलाय का त्या पल्ल्यात जन्माला आलाय हे महत्वाचं नाही, पण ह्या मातीतलं रत्न आहे. त्या मातीतल्या मुलाला जर तुम्ही ताकद दिली तर निश्चितपणे त्याच्या पंखांमध्ये बळ निर्माण केलं, एकटा तो उडून पुढे जाणार नाही, तर ह्या मतदारसंघाला पुढे घेऊन जाण्याची भूमिका आणि धमक खऱ्या अर्थानं माझ्या मनगटामध्ये आहे. कर्तृत्वावर आधारित बोलायला शिकलं पाहिजे. ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती या माध्यमातून मोठा झाल्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रश्न काय आहेत याची खऱ्या अर्थानं जाणीव मला आहे. अनेक वर्ष लोकसभेचा कारभार जवळ मी या ठिकाणी पाहिला आहे. सामान्य कार्यकर्त्याची हितगुज करत या ठिकाणी ह्या सामान्य माणसाला पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही सामान्यपणे या ठिकाणी करतोय. तरुणांच्यासाठी माझ्या नवीन तरुण मित्रांना, मुंबईचे एक मित्र प्रवीण रावांनी मगाशी भाषण केलं, ते मगाशी बोलताना म्हणाले की धैर्यशील मानेंचं मी कोल्हापूरच्या सभेतलं भाषण ऐकलं आणि मी म्हटलं की नाही, असा तरुण आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. गावगाडा चालवणारी आपण मुलं आहे, माणसं आहे. माझ्या वडीलधाऱ्यांना मला या ठिकाणी विनंती करायची, विचारायचं आहे, फुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात. आजोबांना एखादं झाड लावलं साहेब, रोप लावलं तर त्याची सावली एक पिढी घेते, पण फळं चाखायला मिळतात ते तिसऱ्या पिढीला मिळतात. कुणीतरी या ठिकाणी रोप लावलेला असताय, त्याचं वटवृक्ष तयार होत आहे आणि त्याच्यानंतर ती त्याची फळं तिसऱ्या पिढीला या ठिकाणी मिळतात. मी निश्चितपणे सांगेन, धैर्यशील माने कार्यकर्ता होत असताना शून्यातनं या ठिकाणी तयार झालाय. माझ्यावर वसा आहे, तो वारसा आहे, तो समाजसेवेचा आहे. राजकारण काय कुणाच्या पाचवीला कायमचं पुरलेलं नाही, आज आहे तर उद्या नाही. पण जर कार्यकर्ता घडायचा झाला तर त्याला वीस वीस पंचवीस वर्ष खर्ची घालावी लागतात. धैर्यशील माने मानेंचा नातू आहे म्हणून त्या ठिकाणी उभा नाही, खासदार निवेदिता मानेंचा मुलगा आहे म्हणून त्या ठिकाणी उभा नाही. एक साधासा ग्रामपंचायत सदस्य तुमच्यातला उभा आहे की ज्याला गावगाडा माहिती आहे, समाजाची नाळ माहिती आहे, समाजाचे प्रश्न माहिती आहेत. गावगाडा चालवत असताना कसा उपेक्षित असतो एखादा माणूस, त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी जे करावं लागतं ते त्या ठिकाणी माहिती आहे. हा अनुभव घेऊन मी या ठिकाणी पुढे जातोय. मी एवढंच या ठिकाणी सांगणार आहे की योग्य वयामध्ये योग्य संधी दिली पाहिजे. आमच्याकडे एक उदाहरण आहे बरीच या ठिकाणी. वडिलांचं वय आता नव्वदीत आहे आणि मुलाला आत्ता संधी देतो म्हणतात. त्या पोराचं वय आणि सत्तरी पण या ठिकाणी कुठेतरी आसपास आलेले आहे. आणि त्यांना आता उमेदीच्या वयामध्ये जर एखाद्या माणसाच्या खांद्यावर जर तुम्ही ओझं टाकलं, शेताचं काम करत असताना सुद्धा बैल बदलायचा असेल तर शेतकरी एखादं फंड बघतोय, पण ते बघत असताना लक्ष देतोय की त्याचं गुण कसं आहे, ते शेतात राबायला योग्य आहे की नाही, आणि मगच त्याच्या खांद्यावरती जू देतोय. धैर्यशील मानेच्या खांद्यावर या जिल्ह्याचं जू द्यायचं असेल, मतदारसंघाचं जू द्यायचं असेल तर तो वक्ता म्हणून कसा याच्यापेक्षा त्याचा अनुभव काय, त्याचे विचार काय, तो लोकसभेमध्ये जाऊन या ठिकाणी भाषण करेल का गल्लीत येऊन माझ्या हातामध्ये दगड देईल आणि त्या कारखान्यावर मार आणि तुला मी मिळवून देईल म्हणून सांगेल. इथं दगड मारण्यापेक्षा जाऊन लोकसभेमध्ये शब्दांची फेक झाली पाहिजे की ह्या मतदारसंघातल्या माणसाच्या हातामध्ये दगड न येता त्याच्या हातामध्ये रोजगार आला पाहिजे, तो रस्त्यावर न येता त्या माणसाच्या आयुष्यामध्ये नवीन पालवी फुटली पाहिजे. याच्यासाठी म्हणून मी संघर्ष करायला रस्त्यावर उतरलोय. आजचा हा माझा पहिला दिवस तुमच्या समोर आहे. धैर्यशील माने गावागावामध्ये पोहोचू शकत नाही. आज तुम्ही मला पाहिलं, तुम्ही माझ्या ऐकताय, आज तुम्ही माझे कान आहे, पण उद्या माझं तोंड तुम्ही असणार. प्रत्येक गावामध्ये धैर्यशील माने कोण आहे याची ओळख करून देण्यासाठी म्हणून धैर्यशील मानेचा आवाज इथं माईक पासून पोहोचणाऱ्या प्रत्येक कानापर्यंत पोहोचेल. पण ते कान ऐकतील, हे पोरग्यांमध्ये धमक आहे, त्याच्यात चुणूक आहे. एकदा संधी देऊन बघा, निश्चितपणे तो कायापलट करेल. असा विश्वास ज्यावेळी तुम्ही गावागावामध्ये जाऊन सांगाल त्यावेळी धैर्यशील मानेला कोण निवडून देणार आहे, ती असणारी माणसं तुमच्या विश्वासावर माझ्यावर या ठिकाणी माझ्यावर खांद्यावर निवडून देणार आहे. मी इथं असणाऱ्या ह्या पवित्र भूमीमध्ये शिराळ्याच्या या ठिकाणी सांगेन की तुम्ही एकदा संधी दिली. खासदार माने साहेबांनी त्या काळामध्ये शून्यातलं विश्व निर्माण केलं. एक शेतकरी कुटुंबातला जन्माला आलेला मुलगा ग्रामपंचायत सदस्य, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष, अध्यक्ष, लोकसभेचा खासदार, कुठलाही राजकीय वारसा नसताना मी या घरामध्ये जन्माला यावं याच्यासाठी कुठं ऍप्लिकेशन केलं नव्हतं. मी या घरामध्ये जन्माला आलो हे माझं भाग्य. कोण कुणाच्या पोटी जन्माला यावं हे या ठिकाणी आपण ठरवत नाही. कोण पाटलाच्या घरी जन्माला आला म्हणून तो पाटील, कोण शिंदेच्या घरी आला म्हणून तो शिंदे, कोण कांबळेच्या घरामध्ये आला म्हणून तो कांबळे. मी माणुसकी मानणारा माणूस आहे. मला जात धर्म पंथ कळत नाही. मला एकच कळतो, तो खासदार बाळासाहेब मानेंनी शिकवलेला विचार, तो म्हणजे बहुजन समाजाचा विचार. इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या संसदीय लोकशाहीचं निर्माण झालेला या ठिकाणी हा राष्ट्र आहे की ज्याच्या माध्यमातून गावागावामध्ये गल्लीबोळामध्ये जगाच्या पाठीवरची सगळ्यात मोठी लोकशाही आपण चालवतो. पण त्या लोकशाहीला जर तिथं समजणारा प्रश्न समजणारा जर आवाज संसदेमध्ये गेला तर ते प्रश्न सुटतील. त्यांना प्रश्नच समजले नाही, त्यांना इतर कुठला विषय समजला नाही. उसाच्या बाबतीत कोणत्याही व्यासपीठावर त्यांनी आणि मी चर्चा करायला मी माझा खुला आव्हान आहे. कुठल्याही विषयावर त्यांनी चर्चा करायला धैर्यशील माने तयार आहे की ह्यापासून एखाद्या चर्मकार माणसाचा असणारा प्रश्न असू दे किंवा उसाच्या बाबतीतला असणारा प्रश्न असू दे, कोणत्याही विषयावर अभ्यासपूर्ण मांडणी त्यांनी माझ्यापेक्षा एक काकणभर चढ करून दाखवली तर मी उमेदवारी अर्ज मागे घ्यायला तयार आहे. माझी कोणतीही त्या बाबतीत रस्त्यावर भांडायचं नसतं, तिथं गल्लीत भांडायचं असतं तर आपण गावकुंड होतो. आपल्याला दिल्लीमध्ये भांडायचं आहे ते विचारानं भांडावं लागेल. संसदेनं त्या ठिकाणी तुम्हाला ते प्राणांगण दिलंय की तुमच्या विचाराची लढाई तिथं केली पाहिजे होती. माझ्या शेतकरी बांधवाला रस्त्यावर न उतरता कायदे तयार असे झाले पाहिजे होते की सामान्य माणसाला रस्त्यावर उतरायला लागू. आज एफ आर पीचा कायदा साहेब इतक्या वर्षानंतर झाला. आधारभूत किंमत शेतीमालाला मिळण्यासाठी म्हणून या ठिकाणी जो कायदा झालाय त्यामध्ये या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे, याच्यापूर्वी शेतकरी इतके वर्ष हक्क मागत होता पण त्याला कधी मिळाले नाही. भाजप आणि युतीच्या शासनानं या महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये तो कायदा केला की ज्याच्यामध्ये शाश्वत रक्कम आपल्याला एकोणतीसशे रुपयाची पहिल्यांदा या ठिकाणी जाहीर झाली. त्यानंतर त्याच्यामध्ये बदल झाला आणि आता एकतीसशे रुपयाची रक्कम एकतीस रुपये या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी देण्याची भूमिका केंद्र शासनाच्या निर्णयाच्या माध्यमातून या ठिकाणी दिली. याच्या पुढच्या काळात माझ्या तरुण मित्रांना, वडीलधाऱ्या मंडळींना या ठिकाणी सांगायचं आहे, रस्त्यावर भांडण्याची गरज राहिली नाही. कायदाच त्याच्यासाठी गठीत झाला. कधी भांडायचं असतं ज्यावेळी कायदा अस्तित्वात नसतो. पण आता जर कायदा अस्तित्वात आला असेल तर कायद्याची व्यवस्थित अंमलबजावणी नाही झाली तर रस्त्यावरची लढाई आता संपली. दुधाचं आंदोलन या ठिकाणी झालं पंचवीस रुपये भावाच्या संदर्भात, पण पंचवीस रुपये भाव आज खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला मिळतोय. खरोखर हात वर करून नका, पंचवीस रुपये प्रमाण आज मिळाला का? आज खऱ्या अर्थानं तेवीस रुपये बावीस रुपये पर्यंत या ठिकाणी दुधाचं ॲव्हरेज जर बघितलं तर दर आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी आहे. यांनी दूध संघ काढलाय, त्यांच्या दूध संघाचा जरी भाव या ठिकाणी पंचवीस रुपये असता तर मी मान्य केलं असतं. एक रुपये बाजारपेठेपेक्षा शेतकऱ्याला त्या ठिकाणी जास्त देईल असा त्यांचा या ठिकाणी अभिवचन होतं आणि विकत घेणाऱ्याला एक रुपया कमी.
का असं होऊ शकत नाही? दुधाचं आंदोलन आज अलीकडेच का झालं? गेल्या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी आंदोलन का झालं नाही याचा प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. आंदोलन या दोन वर्षामध्येच का व्हायला लागलंय? गेल्या तीन वर्ष आंदोलन करण्यासारखी परिस्थितीच नव्हती का? याचाही विचार आपल्याला करावा लागेल. मग अशी अनेक वक्त्यांनी या ठिकाणी विचार केला, मांडला की त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये होतं काटा प्रत्येक कारखान्यासमोर करून दिला जाईल. होतं की नव्हतं? शेतकऱ्यांना विचारानं ते म्हणजे साखर कारखानदार चोर आहे, दरोडेखोर आहे, प्रत्येक टनामागे त्या ठिकाणी ते पैसे त्या ठिकाणी मारतात आणि शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. त्यांनी म्हटलं की मी महाराष्ट्रामध्ये सगळ्या कारखान्यांच्या समोर काटा उभा करेन. त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये होतं. आज ते मोदी सरकारच्या जाहीरनाम्याबद्दल बोलतायत, त्यांच्या स्वतःच्या असणाऱ्या वैयक्तिक जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी होतं की काटा उभा केला जाईल. तुमच्या तालुक्यामध्ये किती कारखान्यांच्या समोर खासदार फंडातला काटा उभा करायला हात वर करा. कुछ तो गडबड है दया, काहीतरी कुठंतरी पाणी मुरतं, कुठं मुरतं हे शेतकऱ्यांना उभं करणार. मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन, एखादा शेतकरी गावामध्ये काम करतो, कष्ट करतो आणि त्याच्या पिकाला योग्य भाव मिळाला पाहिजे याच्यासाठी तो त्या ठिकाणी झगडा उभा करत राहतो. त्या झगडा उभा करण्यामध्ये त्याचं या ठिकाणी रक्त या ठिकाणी आटवलेलं असतं. मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन, जो रोज पाण्याने आंघोळ करतो तो पोशाख बदलतो, पण जो रोज घामाने आंघोळ करतो तो इतिहास घडवतो. आमचा शेतकरी या भागातला इतिहास घडवणारा शेतकरी आहे की रोज घामाने आंघोळ करतो. या शेतकऱ्यांना या खऱ्या अर्थानं मतदारसंघातच नव्हे जिल्ह्याचं निर्माण केलंय, स्वतःच्या ताकदीवर हिमतीवर केलंय. यापूर्वी आंदोलनं झाली नव्हती, त्यावेळी कारखानदारी तयार झाली, पाण्याच्या स्कीमा झाल्या, लिफ्ट इरिगेशन संस्था तयार झाल्या, गावागावामध्ये पाणी झालं आणि त्याच्यामुळे उसाचं क्षेत्र या ठिकाणी वाढवलं गेलं. समाजामधल्या तरुणांच्या लोकांच्या लक्षात यायला पाहिजे, पूर्वीच्या काळामध्ये मातीचं घर होतं, कौलारू घर होतं, आता त्याची बिल्डिंग तयार झाली, पण त्याचा पाया रचलाय तो तो पूर्वीच्या काळातल्या माझ्या वाडवडिलांनी आजोबांनी रचलाय. त्यावेळी खऱ्या अर्थाने हे दिवस आम्हाला दिसत आहे. आज हातात दगड घेणं सोपं आहे, पण तो काळ आठवा, नदीला पाणी नसायचं, वाळू काढून या ठिकाणी नदीचं पाणी घेऊन लोक या ठिकाणी आपला शिवार पिकवायचा प्रयत्न करायची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती. आकुर्डे पाणी योजना, युतीचं शासन मागचं जाऊन साहेब किती वर्ष झाली, वीस वर्ष. मनोहर जोशी साहेबांच्या नंतर आकुर्डे पाणी योजनेला परत मुहूर्त लागला, त्याला वीस वर्ष उजळावी लागली. ते सुद्धा शिवाजीराव नाईक साहेबांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे की ज्याच्यामध्ये बहात्तर हजार एकर या ठिकाणी पाणी या क्षेत्रामधल्या या ठिकाणी शेतकऱ्यांना बहात्तर हजार एकरांना त्या ठिकाणी पाणी मिळणार आहे. पहिल्या टप्प्यातलं काम त्या ठिकाणी पूर्ण झालंय आणि त्याच्यामध्ये बेचाळीस का पंचेचाळीस हजार एकर जमीन आता पाण्याखाली या ठिकाणी एका योजनेमुळे येणार आहे.
उद्या साहेब तुम्ही पाणी योजना पूर्ण करा, तुमच्या कारखान्याला या ठिकाणी ऊस घालायला या ठिकाणी लोक चालू करतील. पाणी तुम्ही आणलं, ऊसाचं क्षेत्र तुम्ही पिकवलं आणि जर शिवाजीराव नाईक साहेब येत नाही म्हणून दगडं घेऊन कोणतरी दारामध्ये उभं राहील. मी मुद्दाम या ठिकाणी सांगेन, नंदनवन करायला आयुष्य घालावं लागतं. नंदनवन करायला एखाद्या माणसाचं आयुष्य खपलं जातं. अनेक लोकांनी आपल्या आयुष्याची शिदोरी त्याच्यामध्ये लावली आणि मग तिथं या ठिकाणी हे रान फुललंय. मी शेतकरी जो हुशार असतो त्याला माहिती आहे, एकदा लावण झाली, लावण एकदा आपण करतो, खोडवं घेतो, निडवं घेतो. या मतदारसंघामध्ये लावण तीन वर्षापूर्वी या ठिकाणी पहिल्यांदा आमदारकीला झाली, त्याच्यानंतर खोडवं झालं, निडवं झालं, आता बी बदलायची वेळ आली. या मतदारसंघामध्ये ऊसाचं क्षेत्र जर या ठिकाणी जाणणारा शेतकरी असेल त्याला माहिती आहे त्याच्यातला अंश आता संपलाय. नवीन नेतृत्वामध्ये मी नुसतंच या ठिकाणी तरुणांचं नाही, शेतकऱ्यांचं असेल, शेतमजुरांचं असेल, डोंगर कपारीमध्ये राहणाऱ्या माझ्या तरुण मित्रांचं असेल, सर्व विभागाचं सर्वांगीण विकासाचं अष्टपैलू नेतृत्व म्हणून तिथं काम करण्याची आपल्यापाशी हात जोडून विनंती करतोय. एका तरुणावर विश्वास ठेवा, त्या तरुणाकडे ती धमक असेल तर त्यावेळी विश्वास ठेवा. सोळाव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर मुठभर मावळ्यांनी विश्वास ठेवला आणि म्हणून स्वराज्य निर्माण झालं. तुम्ही धैर्यशीलवर विश्वास ठेवला तर हे स्वराज्य तयार करायची जबाबदारी त्या तरुणावर तुम्ही द्या आणि ती प्रामाणिकपणे शेवटच्या श्वासापर्यंत मी या ठिकाणी पार पाडेल. ही जी भगवी पताका खांद्यावर घेतली ती बहुजन समाजाची आहे. ती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाण्याची, शिवाजी महाराजांच्या विचारानं बरोबर घेऊन जाण्याची ही पताका आहे. अठरा पंगड जाती आणि बारा बलुतेदारांना पुढे घेऊन जाण्याचं काम मी या ठिकाणी करेन. एक संधी तुमच्याकडनं ही खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. धनुष्यबाण आज साहेबांचं चिन्ह कमळ आहे, उद्या कमळाचा प्रचार तुम्हाला नंतर करावा लागणार आहे. आज जरा धनुष्यबाणाचं राम तुमच्या डोळ्यासमोर ठेवा. हा रामाचा धनुष्यबाण आहे आणि आज या ठिकाणी कुठंतरी अंत रावणाचा करायचा आहे. रावण मी शत्रूला म्हणत नाही, स्पर्धेला म्हणत नाही, वाईट विचाराचा रावण असतो. ज्यावेळी खऱ्या अर्थानं सोन्याचे साम्राज्य तयार होतो त्यावेळी व्यभिचार तयार होतो. दहा वर्षाच्या राजकारणानंतर चांगला माणसाचा सुद्धा रावण तयार होऊ शकतो. आता ते कुणाच्या कळपात आहेत याचा विचार करा. सामान्य माणसाला आधार देणारं नेतृत्व असलं पाहिजे, विचाराशी तडजोड करणारं नसलं पाहिजे. मी ज्यावेळी तुम्हाला हा शब्द देतोय त्यावेळी शिराळा या मातीमध्ये या ठिकाणी सांगेन, तुमच्या पशी एक शेतकऱ्याचा पोर उभा आहे. बाळासाहेब मानेंनी कारखाना काढला नाही, सूतगिरणी काढली नाही. माझा सुद्धा आज सातबाराच आहे आणि तो सातबारा तुमच्यापाशी उद्या या ठिकाणी जाहीर होणार आहे. माझी प्रॉपर्टी विद्यमान खासदारांच्या पेक्षा कमी आहे.
दहा वर्षात त्यांची असणारी प्रॉपर्टी आणि ज्यांच्याकडे पन्नास वर्ष खासदारकी आहे अशा माणसाच्या प्रॉपर्टीमध्ये या ठिकाणी आज माझी प्रॉपर्टी कमी आहे. प्रॉपर्टी कमी जास्त आपल्या नावावर ठेवता येते असेल, नावं बदलली की कुणाच्या नावावर किती विराट करता येत. पुढारी कधी आपल्या नावावर प्रॉपर्टी ठेवत नाही. माझ्या नावावर कमी आहे, त्याच्या नावावर जास्त आहे याची टीका मी करणार नाही. मी एवढंच सांगायचा प्रयत्न करतोय की आता लोकवर्गणीची गरज आहे का याचा विचार करा. खरंच ते डबडं घेऊन फिरणं गरजेचं आहे का? खरंच लोकांची सहानुभूती मागणं गरजेचं आहे का? ज्याचा पगार चार वर्षाचा सात कोटीच्या वर गेलाय तो दहा रुपयाची नोट घेतल्यानंतर जर डोळ्यांचं पाणी काढत असेल तर ते अश्रू खरे आहे की मगरमच्छ के आसू है, हे एकदा आपल्याला विचार करावा लागेल. लोक भुलतायत, लोक फसतायत. थोडं पायाला येतात, तो सगळ्यांच्या पायाला येतात. शेतकरी जो कामामध्ये काम करत असतोय त्याच्या पायाला भेगा आलेल्या असतात, त्याच्या पायामध्ये तो चप्पल रानाउनात घालत नाही. त्या भेगातलं काळ्या पायामध्ये जर बघितलं तर साहेब त्याला पायतानाचा सोल जसा असतोय की नाही तसंच त्याच्या पायाचा सोल तयार झालेला असतोय. त्याचे फोड कधी त्या ठिकाणी आपल्याला दिसले नाहीत. पण यांनी फोडाचं मार्केटिंग केलं. फोड कुणाला येतात? ज्याला चालायची सवय, जो जातीवंत शेतकरी आहे, जो रानात बिन पायतानाचं बिन चपलाचं पाणी पाजल्यापासून उन्हात तानाचं जातोय, त्याच्या पायाचे फोड कधीच आयुष्यामध्ये दिसणार नाही. पण त्याला चालायचीच सवय नाही, त्याला बाबतीत फोड येणार. ते फोड बघून आपण शेतकऱ्याच्या पोरगा म्हणून त्याला निवडून देत असो तर तो खरंच जातीवंत शेतकरी आहे का याचा विचार जाताना या ठिकाणी करत जावा. एवढंच या निमित्तानं सांगतो. मला आपण एकदा सेवा करण्याची एकदा संधी देऊन बघा, तुमचं मत वायाला जाऊ देणार नाही. आणि या तालुक्याचं नाव धैर्यशील माने खऱ्या अर्थानं लोकसभेमध्ये.